तर अंगावर पेट्रोल टाकून तरुणानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. खोपेगाव येथे प्रशासनानं जागेची बोगस प्रमाणपत्र दिल्याचा आरोप या तरुणानं केला. नितीन लोंढे असं या तरुणाचं नाव आहे. त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ हा टळलाय. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच ही घटना घडली आहे. प्रशासनानं जागेची बोगस प्रमाणपत्र दिल्याचा आरोप आणि यामधून या तरुणानं आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. अंगावर पेट्रोल टाकून या तरुणानं आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, मात्र पोलिसांनी तत्काळ मध्यस्थी केल्यामुळे मोठा अनर्थ हा टळलाय. तरी दृश्य आपण पाहतोय, या तरुणानं अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, मात्र पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे मोठा अनर्थ हा टळलाय.